आज आपण पाच मिनिटात होणारा फ्राईड राईस बनवूया. हा दोन वाटी शिजवलेला भात आहे. हा एक कांदा उभा कापून घेतलेला, एक शिमला मिरची उभी कापून घेतली, दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतले. फ्राईड राईस मसाला फ्राईड राईस मसाला दोन चमचे सोया सॉस, फोडणीसाठी तेल. आता आपण फ्राईड राईस बनवूया. आता ही कढई तापून घेतली, याच्यामध्ये तेल टाकते. तेल तापलेले त्याच्यामध्ये बारीक कापलेली हिरवी मिरची टाकते. हा उभा कापलेला कांदा, आता हा कांदा तेलात परतून घेते. आता हा कांदा आपण अर्धा मिनिटभर तेलात परतून घेऊया. आता कांदा परतून घेतलाय, आता मिरची टाकते. ही शिमला मिरची सुद्धा अर्धा मिनिट परतून घेते. आता ही मिरची सुद्धा अर्धा मिनिट परतून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये सोया सॉस टाकते. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये भात टाकूया. आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. आता हा भात आपण कांद्या मिरचीमध्ये छान परतून घेतलाय. आता आपण हा फ्राईड राईस मसाला टाकूया. हे एक पॉकेट आहे. आता मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा बघा, भात आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता गॅस बंद करते आणि हा फ्राईड राईस मी प्लेटमध्ये काढून घेते.
हा पाच मिनिटात होणारा फ्राईड राईस तयार आहे.